कणकवली तालुक्यात मोठ्या प्रमाणात सुरू असलेले अवैध धंदे, अंमली पदार्थांची विक्री यावर चर्चा करण्यासाठी जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष तसेच भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष संदेश सावंत यांच्या नेतृत्वाखाली भाजपा पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी गुरुवारी कणकवली पोलीस निरीक्षक शमशेर तडवी यांची भेट घेतली व चर्चा केली. त्या संदर्भातील निवेदन देण्यात देखील आले. यावेळी कणकवली पोलीस निरीक्षक शमशेर तडवी यांनी या सर्व अवैध धंदे व अंमली पदार्थ विक्रीवर कारवाई करण्यात येईल असे आश्वासन दिले. मात्र योग्य कारवाई न झाल्यास भाजपकडून लोकशाही मार्गाने आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला. यावेळी भाजपा तालुकाध्यक्ष मिलिंद मेस्त्री, भाजपा युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष तथा कलमठ सरपंच संदीप मेस्त्री, उपसरपंच स्वप्नील चिंदरकर, वागदे सरपंच संदीप सावंत, साकेडी उपसरपंच प्रज्वल वर्दम, निखिल आचरेकर, लहू परब, शिवा राणे, समीर प्रभुगावकर, अभय गावकर, प्रसाद कोरगावकर, सर्वेश दळवी, विजय चिंदरकर, सागर पवार, सुभाष मालंडकर, सौरभ रावले यांच्यासह आदी पदाधिकारी उपस्थित होते.